जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पुढील काही दिवसांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे ते हवामान कसं राहणार आणि हे हवामान अंदाज जे ते पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर का व्हॉट्सअपवरती डेली तुम्हाला एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज जे ते हवे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जायचं आहे की तुम्ही गुगलवरती जाऊन G tech Y T dot in असं सुद्धा सर्च करू शकता. तर मित्रांनो, गो वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कोणती जी पोस्ट असेल ती तो ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला ती जी पोस्ट असेल ती अशा प्रकारे स्क्रॉल करायची. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जा होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज जे ते इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या चढवले जे ते सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, एप्रिल महिना आता संपण्यावर आला आहे. येत्या तीन दिवसात एप्रिल महिना संपेल. मात्र एप्रिल महिन्याच्या शेवट हा देखील अवकाळी पावसाने होणार असे चित्र तयार होत आहे. भारतीय हवामान विभागाने आणखी काही दिवस राज्यात अवकाळी पावसाचे सत्र सुरू राहणार आहे असे म्हटले आहे. हवामान खात्याने आज राज्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येणार असा अंदाज दिला आहे. तसेच आज मराठवाडा आणि विदर्भातील चौदा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होणार असा अंदाज देण्यात आला आहे. अशातच असा आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांची देखील एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. या नवीन अंदाजात पंजाबरावांनी आणखी किती दिवस वादळी पाऊस सुरू राहणार तसेच मे महिन्यातील पहिल्या आठवड्यात हवामान कसे राहणार या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. महाराष्ट्रात आणखी किती दिवस वादळी पावसाची सावट? पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तथा पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज अठ्ठावीस एप्रिल आणि उद्या एकोणतीस एप्रिलपर्यंत उत्तर महाराष्ट्रात, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिम भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आणि तीस एप्रिलपासून मात्र राज्यातील हवामान कोरडे होणार आहे. कसं राहणार मेच्या पहिल्या आठवड्यात हवामान ते बघूया. तर मित्रांनो, डख यांनी सांगितल्याप्रमाणे एक मे पासून राज्यात उन्हाची तीव्रता देखील वाढणार आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्यात कुठेच अवकाळी पाऊस होणार नाही अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. एकंदरीत एप्रिल महिन्याच्या शेवट अवकाळी पावसाने होणार आहे, पण पुढल्या महिन्याच्या सुरुवातीला वादळी पावसाची सावट दूर होणार आहे. निश्चितच राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही बातमी जिथे दिलासादायक राहणार आहे. तर मित्र, अशा प्रकारचा आपला काही हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.